नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
येऊन येऊन येणार कोण? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! महाविकास आघाडीचा काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा, उद्धव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा, राहुल गांधींचा, राहुल गांधींचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. बाळ्या बाळासाहेब ठाकरेंचा.
हा आमचा कॅन्डिडेट आज बरेच दिवसापासून जो रस्ता बघत होतो आम्ही, कॅन्डिडेट कधी डिक्लेअर होईल, तो आज आमचा कॅन्डिडेट डिक्लेअर झाल्या झाल्यापासून आम्ही जो डिक् आज आनंद साजरा करायचा म्हणून आज जल्लोष करत आहोत.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या उमेदवाराला काँग्रेसकडनं नाराजगी व्यक्त केली जाते.
आमचा उमेदवार जो डिक्लेअर झाला बाळ्यामामा तळागाळातून ज्या लोक मानणारे आहेत, तळागाळातून कार्यकर्त्यांना जवळ घेऊन त्याची कामं करणार आहे आणि तो सर्वांच्या मनामनामध्ये बाळ्यामामा घुसलेला आहे. त्यामुळे सर्व कार्यकर्ते सर्व साधा साधा माणूस जरी असेल तर बाळ्यामामाला निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यांना मतं देणार आहे. आमच्या आघाडी आघाडीमध्ये सगळे जण बाळ्यामामाला जिंकून आणण्यासाठी काम करणार आहे.
किती मतांनी निवडून येण्याचा विश्वास तुम्ही या ठिकाणी व्यक्त करता?
जास्तीत जास्त मताने बाळ्यामामा निवडून.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.